नमस्कार, मी Indraneel Sadanand Bankapure. Virasat Indian Heritage Initiative या माध्यमातून प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती, मंदिरे आणि मूर्ती यांची माहिती, याच्यातल्या कथा लोकांना समजाव्यात म्हणून वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणजे अठ्ठावीस एप्रिल, पाच मे आणि बारा मे हे तीन रविवार आपण सलग पुण्यामध्ये Virasat Marathon करतोय. यात अठ्ठावीस एप्रिल रविवारी मंदिरांच्या देशा हा कार्यक्रम होईल. पाच मे रोजी आमचो chattisgarh हे छत्तीसगडबद्दल वेगवेगळी माहिती देणारा कार्यक्रम डॉक्टर नीलिमा थत्ते सादर करतील आणि बारा मे रविवारी नरेंद्र वेलणकर हे भारताचा सांस्कृतिक सेतू समजल्या जाणाऱ्या cambodia देशाबद्दल आपल्याशी गप्पा मारणार आहेत. हे तीनही कार्यक्रम खूप छान आहेत. खाली दिलेल्या कमेंटमध्ये रजिस्ट्रेशनची लिंक आहे. हे कार्यक्रम सर्वांसाठी मोकळे असून सर्वांसाठी मोफत देखील आहेत. तुमचे मित्रमंडळी, तुमचा परिवार, तुमचे आप्तेष्ट या सगळ्यांना या कार्यक्रमांना घेऊन या आणि खूप छान वेगळे पैलू तुम्हाला या कार्यक्रमात नक्की बघायला मिळतील. भावे हायस्कूल परिसरामध्ये भारतीय विचार साधना हा जो हॉल आहे तिथे दर रविवारी अकरा ते एक या वेळेत हे तीन कार्यक्रम होणार आहेत. अशाच कार्यक्रमांची रचना आपण नाशिक, मुंबई, संभाजीनगर, कोल्हापूर या भागांमध्ये देखील करतो आहोत. त्याबद्दल सर्व माहिती आपल्या वेगवेगळ्या सोशल मीडिया साईट्सवरती उपलब्ध आहे, तर ते फॉलो करा, आमचं यूट्यूब चॅनल फॉलो करा आणि त्यामध्ये देखील ही सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. अठ्ठावीस एप्रिल, पाच मे आणि बारा मे असे सलग तीन रविवार सकाळी अकरा ते एक या कार्यक्रमांसाठी तुमचे मोकळे ठेवा. तिथेच भेटू. धन्यवाद.